भंडारा पोलीस जिल्हा क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस उत्साहात संपन्न. पोलीस मुख्यालय जनरल चॅम्पियनशिपचे मानकरी. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा पोलीस दलातर्फे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये खिलाडी प्रवृत्ती, शारीरिक तंदुरुस्ती आणि एकोप्याची भावना वाढविण्याच्या उद्देशाने दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत भंडारा पोलीस जिल्हा क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आल्या होत्या. पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या हस्ते या तीन दिवसीय स्पर्धेचे शानदार उद्घाटन झाले, ज्यात जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. या कालावधीत भंडारा पोलिसांच्या चारही डिव्हिजनुसार विविध क्रीडा प्रकारचे सामने खेळविण्यात आले, जिथे खेळाडूंनी आपले कौशल्य आणि उत्साह प्रदर्शित केला. या स्पर्धेत विविध क्रीडा प्रकारांचा समावेश होता. यातील ॲथलेटिक्समध्ये पाच किलोमीटर धावणे, शंभर मीटर धावणे, डिस्कस थ्रो, शॉट पुट, दीड हजार मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, उंच उडी, दहा किलोमीटर धावणे, आठशे मीटर धावणे आणि चार बाय शंभर मीटर रिले या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या व्यतिरिक्त सांघिक खेळ जसे की खो खो, hockey, basketball, volleyball, football, kabaddi आणि हँडबॉल या खेळाचे सामने देखील खेळविण्यात आले. स्पर्धेचा समारोप आणि बक्षीस वितरणाचा कार्यक्रम दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन, जिल्हाधिकारी भंडारा सावंत कुमार, श्रीमती करिश्मा संखे मॅडम आणि कोब्रा बटालियनचे अजय कुमार यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या मान्यवरांच्या हस्ते यशस्वी खेळाडूंना गौरविण्यात आले. या स्पर्धेतील सर्वात प्रतिष्ठित मानला जाणारा जनरल चॅम्पियनशिपचा बहुमान पोलीस मुख्यालय संघाने पटकविला. तसेच वैयक्तिक कामगिरीसाठी पुष्पा बोरकर यांना महिला बेस्ट या टँकर ॲथलीट आणि ओंकार सपाटे यांना पुरुष बेस्ट ॲथलीट या बक्षिसाने सन्मानित करण्यात आले. बक्षीस वितरण सोहळ्यापूर्वी आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमामुळे समारोपाला विशेष शोभा आली. या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनामुळे पोलीस दलातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये एक नवा उत्साह संचारला असून त्यांच्यातील सामूहिक भावना अधिक दृढ झाली आहे. पोलीस प्रशासनाने पुढील वर्षी अधिक मोठ्या प्रमाणात या क्रीडा स्पर्धा आयोजित करण्याचा मानस व्यक्त केलेला आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm TV news.